margashirsha महिना हिंदू पंचांगानुसार खूप पवित्र मानला जातो. या महिन्यातील गुरुवार व्रत विशेष महत्त्वाचे असते, ज्याला मार्गशीर्ष गुरुवार व्रत म्हणतात. हे व्रत सौभाग्य, धन, समृद्धी आणि सुखशांतीसाठी केले जाते. मार्गशीर्ष महिना दोन हजार चोवीस. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून होईल आणि समाप्ती तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होईल. margashirshaguruvar दोन हजार चोवीसच्या तारखा. मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार येतात आणि त्या तारखा अशा आहेत. एक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, दोन बारा डिसेंबर दोन हजार चोवीस, तीन एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस, चार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे महत्त्व. एक सौभाग्य व वृद्धी. या व्रताच्या माध्यमातून भगवंताची कृपा संपादन होते आणि दाम्पत्य जीवनात सुखसमृद्धी नांदते. दोन श्री महालक्ष्मी पूजन. या दिवशी श्री महालक्ष्मी देवीची पूजा केली जाते. पूजेसाठी हळदी कुंकू, गोड नैवेद्य आणि दीपदान केले जाते. तीन घरातील शांतीसाठी व्रताच्या उपासनेने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेला पद्धतशीर रीतीने पार पाडण्यासाठी खालील विधी अनुसरले जातात. या पूजेचे उद्दिष्ट देवी महालक्ष्मीची कृपा प्राप्त करणे आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदावी हे आहे. margashirshaguruvar पूजा विधी संपूर्ण माहिती. एक घराची स्वच्छता आणि तयारी. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरातील पूजा जागा स्वच्छ करावी आणि ती फुलांनी व तोरणांनी सजवावी. दोन चौरंग पाट सजवणे. एका स्वच्छ चौरंगावर तांदूळ पसरून त्यावर एक कलश ठेवा. कलशात शुद्ध पाणी भरावे. त्यात आंब्याची पाने ठेवून वर नारळ ठेवावा. नारळ कापडाने झाकावे किंवा देवीचा मुखवटा असल्यास तो नारळावर बसवावा. कलशाभोवती कापड घालून त्याला देवी महालक्ष्मीच्या रूपात सजवा. बाजारात मिळणारे मुखवटे, दागिने, पोशाख वापरून देवी सजवता येते. गजरा, हळदी कुंकवाचे टिळे, चांगल्या सुगंधी फुलांचा वापर करा. तीन पूजेसाठी साहित्य. हळद, कुंकू, अक्षता, फुले, पिवळी आणि लाल फुले विशेष महत्त्वाची, अगरबत्ती, गंध, साखर, गूळ, नारळ, गोड पदार्थ तयार करून नैवेद्य, पाककृती, खीर, पुरणपोळी किंवा लाडू तयार करा. पिवळ्या वस्त्राचा आणि फुलांचा अधिक वापर करा. चार पूजा विधी. एक दीप प्रज्वलित करा. देवीसमोर दिवा लावून भक्तिभावाने प्रार्थना करा. दोन अभिषेक. देवीच्या मुखवट्यावर किंवा नारळावर पाणी किंवा दुधाचा अभिषेक करावा. तीन अलंकरण.
देवीला चंद्रकोर, दागिने, गजरा, फुले वाहा. चार. नैवेद्य. तयार केलेल्या गोड पदार्थांचा नैवेद्य अर्पण करा. पाच. माळ अर्पण. देवीला पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा आणि हलकी घंटा वाजवा. सहा. वाचन. पूजेनंतर मार्गशीर्ष व्रत कथा वाचून त्याचे महात्म्य समजून घ्या. पाच. मार्गशीर्ष व्रत कथा सारांश. एकदा एका गरीब स्त्रीने मार्गशीर्ष गुरुवार व्रत केल्यामुळे तिच्या जीवनात चमत्कारिक बदल घडले. देवी महालक्ष्मीने तिच्यावर कृपा करून तिला धनधान्याने संपन्न केले. यामुळे व्रत करणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात सुखसमृद्धी येते. सहा. संकल्प आणि प्रार्थना. देवीसमोर हात जोडून इच्छापूर्तीची प्रार्थना करा. ओम महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप करा. सात. पुन प्रसाद ग्रहण करा. पूजा पूर्ण झाल्यानंतर देवीला अर्पण केलेले नैवेद्य कुटुंबियांसोबत वाटून खा आणि प्रसाद स्वरूपात ग्रहण करा. विशेष सूचना: व्रताच्या काळात सात्विक आहार घ्या. मार्गशीर्ष गुरुवाराचे खास वैशिष्ट्य: या महिन्यात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला जातो. एकमेकींना सौभाग्यचिन्हे, बांगड्या, हळदकुंकू, नारळ देऊन आपुलकी व्यक्त केली जाते. मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि सकारात्मकतेने भरलेला एक सुंदर सण आहे. ही पूजा तुमचं घर आनंदाने, सौख्याने आणि समृद्धीने भरून टाकेल. देवी महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहो.